बुद्धम शरणम गच्छामीच्या पवित्र मंत्रांसह शांतता आणि ऐक्याचा संदेश घेऊन निघालेल्या एका ऐतिहासिक प्रवासाचे आपण साक्षीदार आहोत. नेपाळ, भारत आणि श्रीलंकेतील पवित्र बौद्ध स्थळांना जोडणाऱ्या ट्रिनेशन मोटरसायकल रॅलीचे महाराष्ट्रातील amravati जिल्ह्यातील बडनेरा शहरात अभूतपूर्व स्वागत झाले. हिमालयाच्या उंच शिखरापासून सुरू झालेला हा प्रवास सागराच्या क्षितिजापर्यंत शांततेचा संदेश घेऊन चालला आहे. बडनेरातील समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ एक उत्साहाचा माहोल होता. निमित्त होते संरक्षण मंत्रालयाच्या सहकार्याने आयोजित लॉर्ड बुद्ध सर्किट मोटरसायकल एक्सपिडिशनचे म्हणजेच ट्रिनेशन रॅलीचे. शांततेचा संदेश घेऊन नेपाळ, भारत आणि श्रीलंकेतील पवित्र बौद्ध स्थळांना जोडणारा हा दीर्घ प्रवास केवळ एक रॅली नाही, तर ऐक्य आणि निसर्गाच्या विविधतेत शांततेचा प्रसार करणारे एक प्रतीक आहे. उंच हिमालयापासून ते असीम सागरापर्यंतचा हा प्रवास शांतता आणि मैत्रीचा संदेश देतो. या रॅलीचे बडनेरा येथील समता चौकात आगमन होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने ढोल, ताशे आणि जोरदार आतिषबाजींच्या गजरात त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी समाजसेवक चंद्रकांत जाजोदिया, स्वाभिमानी पक्षाचे सुनील राणा, कात्रे मामा, अजय जयस्वाल, विलास वाडकर, विजया घोडेस्वार, विलास साखरे यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, सचिव सिद्धार्थ बनसोड, उपाध्यक्ष अशोक नंदागवळी, मधुकर साखरे आणि सदस्य मच्छिंद्र भटकर उपस्थित होते. रॅलीच्या सदस्यांनी सर्वप्रथम समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि अशोक नगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकांना वंदन करून शांततेचा हा काफिला आपल्या पुढील प्रवासासाठी यवतमाळकडे रवाना झाला. या ऐतिहासिक स्वागताला भारतीय बौद्ध महासभा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती, कपिल मंडळ आणि जगदंबा मरीमाता संस्थांचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
बुद्धम शरणम गच्छामी, शांतता आणि बंधुत्वाचा हा संदेश घेऊन निघालेला ट्री नेशन रॅलीचा हा प्रवास आज बडनेराकरांसाठी एक अविस्मरणीय क्षण ठरलाय. उंच पर्वतापासून ते सागराच्या क्षितिजांपर्यंत शांततेचा हा प्रवास भारताच्या संस्कृतीचा आणि बुद्ध विचारांच्या वैश्विकतेचा परिचय देतो आहे.